गौराईला लक्ष्मीचं रूप मानलं जात असून जीवनात सुख, समृद्धी, समाधान, मनशांती व भरभराटी तसेच आरोग्यदायी जीवनासाठी गौरी पूजनाला महत्त्व आहे. ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन बहिणी अडीच दिवसाच्या मुक्कामाकरिता माहेरी आल्या असल्याने शहरात भक्तांच्या घरी महालक्ष्मी विराजित झाल्या आहेत. महालक्ष्मी स्थापनेच्या महापर्वावर AMRAVATIच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके, आमदार संजय खोडके व श्री यश खोडके यांनी भाविकांच्या घरी भेट देऊन महालक्ष्मी मातेचं पूजन व दर्शन करीत आशीर्वचन घेतलंय. यावेळी त्यांनी नागरिकांना या मंगलप्रसंगी शुभेच्छा देताना गौराई पूजन व आरतीमध्ये सहभागी होऊन विश्वकल्याण व मांगल्याची मनोकामना केली आहे. महालक्ष्मीच्या पूजनात भाविकांनी मांडलेले अधिष्ठान, आरास, रोषणाई व प्रसाद आदी बाबी लक्षवेधी असल्याने आमदार महोदयांनी भाविकांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. महालक्ष्मी पूजनात तल्लीन होताना आमदार खोडके दाम्पत्यांनी सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर व सर्व भक्तांच्या जीवनात आनंद दरवळत राहो, त्यांचे जीवन चैतन्यमय व सुखमय होण्यासह सर्वांचे कल्याण हो अशी मनोकामना आमदार खोडके दाम्पत्याच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी श्री यश खोडके व भक्त परिवार प्रामुख्याने उपस्थित होता. Bureau report, R C N news.